तीस मार्चला आहे Gudipadawa आणि त्या दिवसापासून सुरू होत आहे आपलं नवीन वर्ष. मग या नवीन वर्षात तरी तुमचं उत्पन्न वाढावं असं तुम्हाला वाटतंय का? या नवीन वर्षात तरी काहीतरी आर्थिक लाभ व्हावा, आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, मजबूत व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर अगदी साधे सोपे ज्योतिषशास्त्रात सांगितलेले काही उपाय आहेत जे तुम्ही करून बघू शकता. काय आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आर्थिकदृष्ट्या फायदेशीर राहावं यासाठी प्रत्येकाने काही ना काहीतरी आराखडे मनाशी बांधलेले असतात. प्रत्येकजण त्यासाठी प्रयत्न करत असतो की दरवर्षी कमीत कमी इतकं उत्पन्न तरी माझं वाढलं पाहिजे. मग ती नोकरी करणारी व्यक्ती असू द्या किंवा व्यवसाय करणारी व्यक्ती असू द्या. याशिवाय आपण कष्ट तर करतो पण नशिबाची साथ कधी कधी मिळत नाही, म्हणावं तसं फळ आपल्या कष्टाला मिळत नाही. मग अशा वेळी ज्योतिषशास्त्रातले उपाय आपल्या मदतीला धावून येतात असं म्हणायला हरकत नाही. घर असो नाहीतर आपलं कार्यस्थळ असो, अर्थात नोकरी असो किंवा व्यवसायाची जागा, तिथलं वातावरण सकारात्मक नसेल तर प्रगती होणार नाही आणि लक्ष्मीची कृपा देखील होणार नाही. आपल्या नकळत काही गोष्टी वास्तुदोष निर्माण करतात आणि त्या दूर केल्या तर आपली सर्वांगीण प्रगती होते. वास्तुशास्त्राने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्योतिषशास्त्राने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या आपल्या जीवनात सकारात्मक परिणाम करतात. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की तुमची नोकरी असू द्या किंवा व्यवसाय असू द्या, त्या ठिकाणी असे कोणते बदल तुम्हाला करायचे आहेत की ज्यामुळे तुमची परिस्थिती सुधारणार आहे, तुमची प्रगती होणार आहे. व्यवसाय वाढवण्यासाठी एक सोपा उपाय सांगितला जातो आणि तो म्हणजे कमळाच्या बियांची माळ, जिला कमळगट्ट्याची माळ म्हणतात, त्या माळेचा प्रयोग करावा. जपासाठी या माळेचा प्रयोग करावा आणि या माळेवर माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. ही माळ माता लक्ष्मीला प्रिय असल्याने लक्ष्मी उपासक या माळेचा वापर करतात. वास्तुशास्त्रात देखील या माळेचा वापर करायचं सुचवलेलं आहे. एक सुती लाल कपड्यामध्ये कमळगट्ट्याची माळ ठेवा आणि ती माळ आपल्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवा. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि धनसंपत्तीचा मार्ग खुला होतो. हा उपाय तुम्ही येत्या गुढीपाडव्यापासून सुरू करू शकता, कारण Gudipadawa म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक आणि कुठल्याही चांगल्या गोष्टीसाठी गुढीपाडव्यासारखा मुहूर्त दुसरा कुठलाच नाही. म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्ही गुढीपाडव्यापासून नक्की करू शकता. गुढीपाडव्यापासून तुम्ही आणखीन एक काम करू शकता आणि ते म्हणजे करदर्शन करण्याचं. शास्त्रानुसार सकाळी उठल्यावर मोबाईल दर्शन घेण्याऐवजी ज्या हातांनी तुम्ही भरपूर श्रम करता त्या तळ हाताचं दर्शन घ्यावं आणि जमिनीला नमस्कार करून दिवसाची सुरुवात करावी. आणि त्याचबरोबर एक श्लोक आहे तो सुद्धा म्हणावा. श्लोक याप्रमाणे: कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम. हा मंत्र म्हणून तुम्ही हातांचं दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करा. सकाळी उठल्या उठल्या मोबाईल हातात घेण्याआधी देवाला नमस्कार करा, तुमच्या हातांना नमस्कार करा आणि मग दिवसाची सुरुवात करा. बघा तुमच्या दिवसाची सुरुवात किती सकारात्मक होते आणि ही सकारात्मकता तुम्हाला दिवसभर चांगलं काम करण्याची ऊर्जा देईल. नवीन वर्षात हा उपाय तुमच्यासाठी प्रगती घेऊन येणारा ठरेल, यात काही शंकाच नाही. आणखीन एक उपाय म्हणजे आता येत्या गुढीपाडव्यापासून तुम्ही भूतदयासुद्धा नक्की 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 करा. भूतदया म्हणजेच काय, तर प्राणी असतील किंवा पक्षी असतील किंवा मासे असतील यांना खाऊ घाला.
दिवसातला थोडासा वेळ, अगदी पाच दोन मिनिटं काढून तुम्ही तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या प्राण्यांसाठी वेळ काढलात आणि त्यांना अन्न खाऊ घातलं तर तुमची कर्जापासून मुक्ती होते, कर्जातून सुटका होते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारावी असं वाटत असेल तर हा उपाय सलग दोन महिने करा. काय करायचंय? शक्य असेल तर माशांना पिठाचे गोळे खाऊ घाला. आता तुमच्या अवतीभोवती नदी नाहीये, पाणी नाही आणि मासेही नाहीये, सोडून द्या, पक्षी तर आहेत ना अवतीभोवती. पक्ष्यांना न चुकता रोज थोडं धान्य खाऊ घाला. हा उपाय सलग दोन महिने करायचा आहे. किंवा तुमच्या अवतीभोवती जे प्राणी असतील, गाय असेल, कुत्रा असेल, यांना एखादी पोळी दिवसभरातनं एकदा नक्की खाऊ घाला. या प्रकारे भूतदया तुम्हाला सलग दोन महिने करायची आहे. खरं तर हा उपाय तुम्ही आयुष्यभर करू शकता, मुक्या प्राण्यांचं पोटच त्यामुळे भरणार आहे. पण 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 जर तुमची आर्थिक स्थिती सुधारावी, कर्जमुक्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर बुधवारी आणि शुक्रवारी हा उपाय न चुकता सलग दोन महिने करा. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल आणि व्यवसायसुद्धा चांगला वाढेल, नोकरीतही प्रगती होईल. मंडळी, खरं तर ज्योतिषशास्त्र वास्तुशास्त्र सोडून द्या, पण यामागे अगदी सोपा विचार आहे. जेव्हा आपण मुक्या प्राण्यांचा विचार करतो तेव्हा ईश्वर आपला विचार का नाही करणार? आणि म्हणून खरं तर भूतदया किंवा प्राण्यांना अन्न खाऊ घालणं, प्राण्यांचा विचार करणं, आपल्या अवतीभोवती असणाऱ्या मुक्या जीवांना पोट भरण्यासाठी काहीतरी देणं, हे जर आपण आपल्या आयुष्याचा भाग बनवलं तर आपल्याला कधी काही कमी पडणारच नाही. त्यानंतर वळूया पुढच्या उपायाकडे. व्यवसायात यश मिळवण्यासाठी केशर मिश्रित गंधात कापसाचा बोळा भिजवावा आणि तो कापूस आपल्या कामाच्या ठिकाणी एखादी देवाची मूर्ती किंवा प्रतिमा असल्यास तिच्यासमोर ठेवावा. केशर हे सुबत्तेचं लक्षण आहे. त्याचा वापर करून तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये सुबत्ता, आर्थिक संपत्ती आणू शकता. यासाठी ते गंध रोज कपाळी देखील लावा, जेणेकरून तुमचा लवकरात लवकर भाग्योदय होऊ शकेल. हा ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. त्यानंतर दिवा पाहुणी लक्ष्मी येते असं आपण म्हणतो, म्हणूनच संध्याकाळी चुकूनही केर काढू नका. व्यवसायाच्या प्रवेशद्वाराजवळ तसंच तुळशीजवळ दिवा नक्की लावावा. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला, लक्ष्मी येण्याच्या वेळेला या प्रकारे आपण दिवा लावल्यास आपल्या आयुष्यात यश, संपत्ती, आरोग्य, प्रगती या सगळ्याचा प्रवेश होतो आणि आपलं आयुष्य उजळून निघतं. मग मंडळी, करायला अगदी साधे सोपे उपाय आहेत. यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही येत्या गुढीपाडव्यापासून सुरू करू शकता आणि संपूर्ण नवीन वर्षभर हा उपाय करून बघा. तुमच्या आयुष्यात होणारा सकारात्मक बदल तुम्हालाच नक्की जाणवेल. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.